यांनी सुरू केलाय स्पिरुलिना फार्मिंग म्हणजे शेवाळ शेतीचा प्लांट.
नमस्कार, मी नमित पाटील, न्यूट्रीग्लोब ऑर्गॅनिकमध्ये तुमचं स्वागत आहे.
दोन गुंठ्यामध्ये असणारा हा प्लांट तुम्हाला महिन्याकाठी मिळवून देऊ शकतो सत्तर ते ऐंशी हजार रुपयांची सहज कमाई. इंजिनियर असलेल्या नमित पाटलांनी हा प्लांट चालू करून कुठेतरी पारंपरिक शेतीला पर्याय म्हणून हा आधुनिक शेती करण्याचा पर्याय अवलंबला आहे. नमस्कार, मी ओंकार आणि हॅलो कृषीमध्ये तुमचं स्वागत आहे.
हा आहे पंधरा हजार लिटर स्पिरुलिनाचा टँक. त्यामध्ये पाणी, sodium bicarbonate, N P K, magnesium sulphate आणि मोठं मीठ ह्या गोष्टी ॲड केल्या जातात. त्यानंतर स्पिरुलिनाचं मदर कल्चर ह्यामध्ये सोडलं जातं आणि पंधरा दिवस ह्याच्या वाढीसाठी दिले जातात. त्यानंतर ह्या दोन गुंठे स्पिरुलिना फार्मिंग करण्यासाठी इंडोर कल्टिवेशनसाठी आठ ते दहा लाख रुपये खर्च येतो आहे. ओपन टँक कल्टिवेशन करण्यासाठी दोन गुंठ्यासाठी दोन ते तीन लाख रुपये खर्च येतो आहे. हार्वेस्टिंग झाल्यानंतर स्पिरुलिना मार्केटमध्ये विक्रीसाठी गेल्यानंतर त्याचं पावडर फॉर्ममध्ये किंवा टॅबलेट फॉर्ममध्ये त्याची विक्री केली जाते. जर तुम्ही योग्य प्रकारे मार्केटिंग केलं तर दोन गुंठ्यामधून तुम्हाला महिन्याकाठी सत्तर ते ऐंशी हजाराचं उत्पन्न सहज प्रकारे मिळू शकतं.
पारंपरिक शेतीला कुठेतरी पर्याय म्हणून हा केलेला स्पिरुलिनाचा प्लांट आधुनिक शेतीमध्ये कुठेतरी नक्की तुमच्यासाठी प्रेरणादायी ठरू शकतो. शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांसोबत आणि हॅलो कृषीला नक्की फॉलो करा.